नमस्कार. आज आपण Spiritual Wellbeingच्या सगळ्यात पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या पायरीबद्दल बोलणार आहोत. Self-awareness म्हणजे स्वतःची जाणीव. आपण सगळे आयुष्य जगतो, काम करतो, नाती निभावतो, निर्णय घेतो, पण एक प्रश्न कधी विचारतो का, माझ्या आत नेमकं काय चाललंय? हा व्हिडिओ motivationसाठी नाही. हा पॉझिटिव्ह राहा, हसत राहा असा नाही. हा व्हिडिओ आहे खरा शांत आणि प्रामाणिक स्वतःशी भेट घडवणारा. Self-awareness म्हणजे स्वतःला सुधारायचा प्रयत्न नाही. Self-awareness म्हणजे स्वतःला समजून घेणं. उदाहरणार्थ, तुम्ही एखाद्या व्यक्तीसाठी खूप काही केलं, पण तिने तुम्हाला इग्नोर केलं. आता आत काय होतंय? राग येतोय, दुखावलं जातोय, मी नेहमी गृहीत का धरले जाते किंवा धरलो जातो, हा विचार. बहुतेक लोक इथेच अडकतात. आपण सर्वच जण अडकतो आणि एक थॉट पॅटर्न सुरू होतो, मी अनलकी आहे, लोक वाईटच असतात. पण सेल्फ अवेअर माणूस वेगळं करतो. तो थांबतो आणि म्हणतो, माझ्या आत दुखावल्याची भावना येतीये, माझ्या मनात हा विचार येतोय. हा छोटासा बदल खूप मोठा आहे. कारण तुम्ही म्हणताय, मी दुखावलो आहे, मी दुखावले आहे, माझ्या आत दुखावल्याची भावना आहे. याचा अर्थ काय? याचा अर्थ तुम्ही भावना नाही, तुम्ही ती पाहणारी जाणीव आहात. हीच Spiritual Wellbeingची सुरुवात आहे. Self-awareness आलं, Self-awareness आली की reaction हळूहळू कमी होते. तुम्ही लगेच रिप्लाय देत नाही, तुम्ही लगेच डिसिजन घेत नाही, तुम्ही थोडा पॉज घेता, तुम्ही थोडा ब्रेक घेता आणि हाच पॉज तुमचं आयुष्य बदलायला लावतो. सगळी anxiety, overthinking, अँगर याच कारणामुळे आहे, आपण स्वतःशी कनेक्ट नाही म्हणून. Self-awareness म्हणजे स्वतःचा शत्रू होणं नाही, स्वतःचा साक्षी होणं आहे. आज फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही स्वतःला पाहायला लागता तेव्हा तुम्ही स्वतःमध्ये हरवत नाही. हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर नक्कीच लाईक आणि शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत इनर पीस म्हणजे काय आणि ती रियालिटीपासून पळ न काढता कशी येते. तोपर्यंत stay mindful. Thank you.